अनुषंगाने तुम्ही जे काही मागे दिलं होतं त्या अनुषंगाने कारवाई झाली असेल.
हा ते
जरी पण तुम्हाला कारवाई मंजूर नसेल होत तरी पण आपण जे बोलू आपण कारवाई काय ते बघूया त्याच्यावर.
नाही, आता मॅडम माझं काय म्हणणं माहिती आहे का, मी स्पेसिफिक ह्याच विषयावर बोलतो आणि ह्याच्या पूर्वी सुद्धा अशी बरीच प्रकरणं झालेली आहेत. त्या प्रकरणाचा आम्ही तक्रार केलेला आहे, त्याच्यावरती काही निर्णय नाही मिळाला. पण हे जे प्रकरण आहे सर्वे नंबर एकवीसचं, तर हे मी एकवीस बारा दोन हजार तेवीसला तक्रार दाखल केलेली आहे. तर एकवीस बारा दोन हजार तेवीसला मी तक्रार केल्यानंतर दहा जानेवारीला पंचनामा झालेला आहे. दहा जानेवारीला पंचनामा झाल्यानंतर त्या पंचनामामध्ये नऊ हजार सहाशे एकोणनव्वद ब्रास एवढं अवैध उत्खनन झाल्याचं स्थानिक जे क्षेत्रीय अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला अहवाल दिलेला आहे. तो जानेवारी महिन्यामध्ये अहवाल दिलेला आहे. ठीक आहे. आता तक्रारदार या नात्याने नैसर्गिक नियम असा आहे की जो तक्रारदार असेल त्याला सुनावणीच्या संदर्भात सगळं अपडेट म्हणजे दिलं गेलं पाहिजे, त्याला माझी बाजू ऐकून घेतली पाहिजे. पण तसं मला कुठलंही इंटिमेशन दिलं गेलं नाही. जे पंचनामा झाल्यानंतर सुनावणी झाली असेल, आता ह्यांना जो दंडाचा आदेश पारित केलाय, सुनावणी झाली असेल ना,
नाही, तुम्ही जो काही आमच्या सर्कलांकडनं पंचनामा येतो त्याच्या अनुषंगाने आम्ही कार्यवाही करतो त्याच्यावर.
तर मला कुठलंही त्यांनी नाही. पण कसं होतं याच्यामध्ये, आता सरकार जे पंचनामा देतात, आता ह्याच्यामध्ये एवढं म्हणजे हा नजर चुकीने झालाय का जाणीवपूर्वक झालंय सांगू शकत नाही. पण याच्यामध्ये आता तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र महसूल अधिनियम तुम्हाला माहित आहे, नऊ हजार सहाशे एकोणनव्वद ब्रास त्या ठिकाणी खोदकाम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की दोन हजार तेवीस मध्ये दोन दोन हजार ब्रासची परवानगी घेतलेली आहे. तर ती जी परवानगी आहे मॅडम, ती परवानगीची जी मुदत आहे ते आहे परवानगी घेतलेली आहे, परवानगीची मुदत आहे दोन हजार तेवीस एकवीस चार दोन हजार तेवीस. ही परवानगी संपलेली आहे, बरोबर. हा एक विषय. आणि दुसरी जी परवानगी त्यांनी घेतलेली ते जानेवारीमध्ये घेतलेली आहे, ते माझ्या अर्जाच्या म्हणजे माझा अर्ज जो आहे तो आहे तेवीस तारखेचा, एकवीस डिसेंबरचा अर्ज, हा एकवीस डिसेंबरचा अर्ज. आणि ती परवानगी त्यांनी घेतलेली आहे जानेवारी महिन्यामध्ये. मला सांगा, ह्या दोन्ही जर परवानग्या त्यांनी जर ह्या ग्राह्यच धरता येत नाही.
जानेवारी चोवीसची
हा जानेवारी चोवीसची परवानगी, हा चोवीस मध्ये घेतलेली, म्हणजे माझ्या तक्रार अर्जानंतर ती तीन हजारची परवानगी घेतलेली आहे.
चोवीसची आहे ना ती?
आणि जी परवानगी तुम्ही मेन्शन केली त्याच्यामध्ये तर ती संपलेली आहे ऑलरेडी, हे बघा दोन हजार तेवीस मध्ये. म्हणजे हा आदेश चुकीचा झाला का नाही, तुम्ही सांगा मला. जी परवानगी संपलेलीच आहे ती परवानगी त्याची मेन्शन केलेली आहे, आणि जी त्यांनी तक्रार अर्जानंतर घेतलेली ती ग्राह्य धरताच येत नाही. आणि ती पण दोन हजार आणि तीन हजारची घेतलेली, पाच हजार मायनस झालं पाहिजे त्याच्यामध्ये.
हा जो आदेश झालाय तो तुमच्या जेव्हा तक्रार आले तक्रार अर्ज आलेला त्याच्या अनुषंगाने जेव्हा सरकारांचा पंचनामा आलाय त्याच्या अनुषंगाने हा ही कारवाई केली गेलेली आहे.
नाही ते चुकीचं आहे मॅडम. मग हे जे आहे ना तीन हजार आणि दोन हजार ब्रास आहे ना, ते ग्राह्य धरताच येत नाही ना परवानगी ती.
कुठल्याही नियमानुसार ग्राह्य धरता येते. जी तिथे मुदत संपलेली आहे दोन हजार तेवीस मध्ये एप्रिलमध्ये, मग तिच्या ह्याच्यामध्ये मेन्शन करून तो ब्रास कमी केलेला त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतं ना मॅडम याच्यामध्ये गोलमाल किती चाललाय. तर हा आमचा आक्षेप आहे. तर ते हा आदेश सुधारित करायला पाहिजे. आणि हे जे काय आता आदेश मला काल मिळाला, हे मला मला असं अपेक्षित आहे की मी तक्रारदार आहे तर मला वेळच्या वेळेला हे अपडेट्स दिल्या गेला पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये काय होतं, बिल्डर
हा आदेश ज्याच्यावरती आपण ज्याचं ज्याला आपण गुन्हा ज्याच्यावरती आपण कंप्लेंट केली, काय म्हणतात त्याला, ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यालाच आपण हे करणार ना हा आदेश.
नाही नाही मॅम, तक्रारदाराला पण केलं पाहिजे.
त्याच्यावरती दंड गुन्हा, हा दंडाचा आदेश आहे.
आपला दंडाचा आदेश असला तरी, कारण काय होतं, ही लोक परस्पर अपिलात जातात, ते आपली लोक सहकार्य करतात, आपलीच लोक त्यांना सहकार्य करतात, तुम्ही अपिलात जावा. मग अपिलामध्ये जाऊन तिथं सुद्धा तसंच काहीतरी कारनामा होतो, तिथून ते दंड माफ करून घेतात. याच्यामध्ये शासनाचं नुकसान होतं.
मी साहेबांशी बोलणं करून घेते.
हा आदेश तुमच्या लक्षात आला ना, म्हणजे काय त्याच्यामध्ये?
साहेब सांगतील तुम्हाला. हॅलो, सर, त्यांना आपल्याशी बोलायचं आहे. दोन मिनिटं बोलणं करून घेऊ.
हा नमस्ते सर. नमस्ते नमस्ते. हा सायलेंट असेल, सायलेंट असेल सर. तर सर हा जो आदेश काढलाय ना सर, तर याच्यामध्ये दोन गोष्टी अशा आहेत की त्याच्यामध्ये दोन हजार ब्रासची परवानगी दोन हजार तेवीस मध्ये घेतलेली आहे, ठीक आहे. आणि त्याची मुदत होती चार एप्रिल दोन हजार तेवीस, म्हणजे ती त्याची मुदत संपलेली आहे, ठीक आहे. आणि दुसरी जी परवानगी त्यांनी घेतलेली आहे ती जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये घेतलेली आहे, परंतु आपला जो तक्रार अर्ज आहे तो एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा आहे. तर तक हम्म हा बरोबर बरोबर हा बर.